वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्याकडून गेल्या 2-3 महिने सातत्याने दिल्या जाणाऱ्या इशाऱ्यांमुळे चर्चेत आलेल्या अकोला मतदारसंघात आंबेडकर विरोधकांचे संयुक्त उमेदवार असणार की नेहमीप्रमाणे तिरंगी लढतीत भाजपचा फायदा होणार याची उत्सुकता यंदा आहे. पश्चिम विदर्भात अभेद्य गड निर्माण केलेला अकोला लोकसभा मतदारसंघ कायम राखण्यासाठी भाजपला चांगलीच कसरत करावी लागणार आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपपुढे वंचित आणि महाविकास आघाडीचे मोठे आव्हान असणार आहे. वंचित महाविकास आघाडीने इंडिया आघाडीत भाग होणार का, हा सध्या कळीचा मुद्दा आहे. या आघाडीच्या निर्णयानंतर मतदारसंघातील लढतीचे समीकरण स्पष्ट होईल. पश्चिम विदर्भात अकोल्यातून भाजपचे संजय धोत्रे हे एकमेव खासदार आहेत. 3.5 दशकांमध्ये लोकसभेच्या दोन निवडणुकींचा अपवाद वगळता भाजपने या मतदारसंघावर आपले वर्चस्व राखले. लोकसभेच्या मागील चार निवडणुकांत तिरंगी लढतीचा फायदा संजय धोत्रेंना मिळत आला. त्याचे बक्षीस म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्रिपदी वर्णी लागली. मात्र 26 महिन्यांच्या कार्यकाळातच त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. प्रकृती अस्वास्थ्यामुळे गेल्या 1.5-2 वर्षापासून संजय धोत्रे सक्रिय राजकारणापासून दूर आहेत. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणूक ते लढवणार नसल्याची चर्चा आहे. त्यामुळे भाजपला नवा चेहऱ्याची शोध घ्यावा लागेल. लोकसभेची उमेदवारी धोत्रे कुटुंबात दिली जाते की इतर दुसरा उमेदवार निवडणुकीत रिंगणात उतरवला जातो यावरून काथ्याकूट सुरू आहे. खासदार पुत्र अनुप धोत्रे यांच्यावर लोकसभा प्रमुख पदाची जबाबदारी देऊन त्यांना पुढे करण्यात आले. ऐनवेळी एखादे अनपेक्षित नाव देखील समोर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. जातीय समीकरण लक्षात घेता भाजपकडून वरिष्ठ स्तरावर सर्वेक्षण देखील केल्याची माहिती आहे.